सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 21 नोव्हेंबरला गुरु पुष्यामृत योग आलेला आहे. असा सुवर्ण योग पुन्हा येणे नाही, म्हणून सर्वांनी सेवा उपाय नक्की करा. जेवढी सेवा जमेल, जेवढे उपाय जमतील नक्की करा, कारण असा गुरु पुष्यामृत योग जवळजवळ 9 महिन्यांनी, 8.5 ते 9 महिन्यांनीच पुढच्या वर्षी 2025ला आषाढ अमावस्या, आषाढ दीप अमावस्येलाच येणार आहे. म्हणजे पुढे 9 महिने तरी असा योग, हा सुवर्ण योग आलेला नाही, म्हणून पुढच्या वर्षीच असा योग येणार आहे. म्हणून आपल्याला ज्या सेवा उपाय नक्की करायचे आहे, अजिबात चुकवू नका. महिलांनो, आपण घरात तर असे काही उपाय करायचे आहे जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी नांदली पाहिजे, बरकत राहिली पाहिजे, पैसा टिकून राहिला पाहिजे, पैशाबरोबर सुख, शांती, समाधान, आरोग्य टिकून राहिलं पाहिजे. ज्या घरात सुख, समाधान, आरोग्य असतं त्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. तर उद्या जर असं लवकर उठायचं आहे, महिला असो पुरुष असो, सर्वांनी उद्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करा, बाकी काही टाकू नका. उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, सुवर्ण योग, तर हळद टाकूनच आंघोळ करायचं आहे. तुमचे कितीही ग्रह दोष असू दे, लग्नात अडचणी येत असतील, संतान होण्यास अडचणी येत असतील, नोकरी लागण्यात अडचणी येत असतील, व्यवसाय चालत नसेल, घरात वादविवाद होत असतील, पैसा टिकत नसेल, सर्व समस्या एक उपाय असं जरी म्हटलं ना काही हरकत नाही. अगदी चिमूटभर हळद टाका. हळद टाकताना तुमची जी इच्छा असेल माता लक्ष्मीला, श्रीहरी विष्णूंना बोलून दाखवा आणि आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करायची आहे. महिलांनो, तुम्हाला डोकं धुवायचं असेल, चांगला दिवस आहे, म्हणतात गुरुवारी डोकं धुवू नये, पण गुरुपुष्यामृत योगावर डोकं धुतलं तरीही चालेल. हा योग, सुवर्ण योग, हा माता लक्ष्मीला, श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो. आणि आपण शुक्रवारी तर आवर्जून केस धुतो, कारण पवित्र आणि स्वच्छता माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तर उद्याचा दिवस माता लक्ष्मीला हा समर्पित आहे, म्हणून महिलांनो डोकं धुवायचं असेल तर हळद टाकलेल्या पाण्याने अवश्य मी म्हणेल डोकं धुवा. कितीही ग्रह दोष असू द्या, संपूर्ण नष्ट होईल आणि तुमच्या घरात येईल ती सुख समृद्धी, लक्ष्मी नक्की तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमची लगेच इच्छा पूर्ण करेल. तुमचा गुरुग्रह, शुक्रग्रह इतका मजबूत होईल, जे मागाल ना ते माता लक्ष्मी 24 तासाच्या आत तुम्हाला नक्की मिळवून देईल. तसे मार्ग तुमच्यापर्यंत येऊन नक्की जुळून येतील. तर तुम्ही पैसा मागत असाल, धन, नोकरी, कामात यश मागत असाल, लग्न कार्यात अडचणी येत असतील, लग्न होऊ दे, तुमची जी इच्छा असेल ना ती इच्छा त्वरित पूर्ण होणारा हा उपाय आहे. सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर लक्ष्मी माता श्रीहरी विष्णू छान अशी पंचोपचारे पूजा करा. कच्चं गाईचं कच्चं दूध असेल किंवा म्हशीचं न तापवता दूध घ्यायचं आहे आणि त्या दुधाने अभिषेक घाला देवी देवतांना. थोडीशी केशर असेल तर दुधात मिसळून त्या दुधाने अभिषेक घाला लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर. केशर नसेल थोडीशी चिमूटभर हळद दुधात घाला आणि त्या दुधाने आपल्या देवी देवतांना अभिषेक घाला. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. छान पुसून आपल्या देवघरात देवांची स्थापना करा. देवघरात स्थापना करताना देवांच्या खाली म्हणजे आसन आपल्याला तांदळाचं द्यायचं आहे. अख्खे तांदूळ अक्षतांवर आपल्याला देवी देवतांना स्थापन करायचं आहे. तुम्हाला सर्व देवी देवतांना नाही तांदळावर स्थापन करायचं, किमान आपली अन्नपूर्णा माता आणि महालक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल, फोटो असेल, त्या फोटोला किंवा मूर्तीला तरी आपल्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना टाकायचे आहे. खूप खूप छान अनुभव येईल, म्हणून तांदळाचं आसन जरूर द्यायचं आहे. देवघरात दिवा लावणार असाल तर जो दिवा लावाल तुम्ही तुपाचा तेलाचा, मी म्हणेल दोन्ही दिवे लावा उद्या, तुपाचा पण लावा तेलाचा पण लावा. दोन्ही दिव्यात तुम्हाला दोन दोन फुलाच्या लवंग टाकायच्या आहे. खूप छान अनुभव येईल महिलांनो, नक्की दोन दोन फुलांच्या लवंग आपल्या देवघरातील दिव्यात नक्की टाका. खूप तुम्हाला पैसा खेचून येणारा हा उपाय आहे. आर्थिक अडचणी असेल तुमच्या घरात तर आवर्जून हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर उद्या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला 12 फुलवातींची खूप छान सेवा करायची आहे. चढत्या क्रमाने आणि उतरत्या क्रमाने आपल्याला देवघरातच कुठंच जायची गरज नाही. आपल्या देवी देवतांची पूजा झाली की आसन घेऊन बसायचं. जवळ एखादी निरांजन, तुमच्याकडं चांदीची निरांजन असेल किंवा मातीची असू दे, त्यात तुम्हाला 12 फुलवातींची ही सेवा करायची आहे. चढत्या क्रमाने करायची आणि उतरत्या क्रमाने करायची आहे. 24 दिवसांची ही सेवा आहे. उद्या तुम्हाला दुपारी 3-3:30 वाजेपर्यंत ही सेवा करायची आहे. गुरुपुष्यामृत योगावर सुरू केलेली सेवा कधी पण फळ देऊनच जाते, असा योग पुन्हा येणे नाही, म्हणून ही सेवा उद्यापासून नक्की करा. कितीही अडचणी असेल तुमच्या घरात, दारात, तुमच्या आयुष्यात नक्कीच दूर होईल. ही सेवा करताना महिलाच नाही तर पुरुष मंडळींनी सुद्धा केली तर चालेल. तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल, तिथं सुद्धा ही सेवा करू शकता. एक मातीची पंती घ्या किंवा कुठलाही दिवा घ्यायचा आहे, त्यात तुम्हाला उद्यापासून पहिली फुलवात ही एक लावायची, दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती, तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4, पाचव्या दिवशी 5, अशा पद्धतीने चढत्या क्रमाने तुम्हाला फुलवाती लावायच्या आहे. 12व्या दिवशी 12 आणि 13व्या दिवसापासून तुम्हाला उतरत्या म्हणजे 13व्या दिवशी तुम्हाला 12 फुलवाती लावायच्या, 14व्या दिवशी तुम्हाला 11. कळालं असेल सर्व माझ्या मैत्रिणींना, माझ्या दादांना. अगदी साधी सोपी सेवा आहे. थोड्याशा फुलवाती विकत आणल्या किंवा तुम्ही स्वतः वळल्या तरीही चालेल. एकदमच तुम्ही तुपात भिजवून ठेवा, म्हणजे रोज तुम्हाला फक्त फुलवात लावली की होऊन जाईल. तुम्हाला जास्त त्रास किंवा खूप कष्ट घेण्याची गरज नाही. पण इतकं फळ देऊन जाईल ही सेवा की तुम्ही जे मागाल ना माता लक्ष्मीकडं ते तुम्हाला प्राप्त करून देणारी ही सेवा आहे. आणि गुरुपुष्यामृत योगावर ही फुलवातींची सेवा जर सुरू केली तर 100% सांगते, जी इच्छा असेल ती पूर्ण होणार म्हणजे होणारच. 24 तासाच्या आत तुम्ही एक फुलवात लावताच तुम्हाला लगेच तुम्हाला 24 तासात रिझल्ट दिसून येईल. आता फुलवात लावली म्हणजे झालं असं नाही, आसन घ्यायचं, शांत बसायचं, देवीसमोर फुलवात लावायची. पहिली फुलवात उद्या गुरुपुष्यामृत योगावर, मग 24 दिवस चढत्या आणि उतरत्या फुलवात लावायच्या आहे. आता तुम्हाला उद्या 3:30 वाजेपर्यंतच ही फुलवात देवघरात लावायची आहे. मग तुम्ही दुसऱ्या दिवसापासून सकाळी संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा ही फुलवातींची सेवा केली तरीही चालेल, कारण उद्या 3:30 वाजता गुरुपुष्यामृत योग संपत आहे, म्हणून उद्या ही सेवा आपल्याला 3:30 वाजेपर्यंत करायची आहे. मग तुम्ही दुसऱ्या दिवसापासून संध्याकाळी ही सेवा करा किंवा पहाटे करा, दुपारी करा, काही हरकत नाही, वेळ काळाचं बंधन नाही. फक्त गुरुपुष्यामृत योगात ही सेवा सुरू करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता दिवा लावला, ही फुलवात लावली पहिली, तर 24 दिवस आपल्याला रोज फुलवातींची ही चढती आणि उतरती सेवा करायची आहे. चढत्या क्रमाने फुलवाती लावायच्या, उतरत्या क्रमाने फुलवाती लावायच्या. 24 दिवसांची ही सेवा आहे. तर फुलवाती लावूनच होणार नाही, तर देवी लक्ष्मीसमोर, आपल्या देवी देवतांसमोर देवघरात आसन घेऊन बसायचं आहे. एक वेळा तरी 16 वेळा महालक्ष्मी अष्टक रोज पठण केलं तर सोन्यासारखा अनुभव येईल. लहान लेकरं आहे, जॉब आहे तुमचा, काही कारणास्तव तुम्हाला जास्तीची सेवा नाही जमत ना, मग फुलवाती लावल्यानंतर किमान एक वेळा तरी महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करायचा आहे. विष्णू गायत्री मंत्राची एक माळ, श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ, तुमची कुलदेवता आहे त्या देवी आईची जी तुम्ही मंत्र जपत असाल, ओम कुलदेवताय नमः एक माळ करायची आहे.
आणि व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एक वेळा. ही साधी सोपी सेवा तुम्हाला 24 दिवस करायची आहे. आता जेवढी सेवा जमेल तेवढी नक्की करा, पण हा फुलवातींचा उपाय नक्की करायचा आहे. तर आता आणखीन एक तुम्हाला उपाय सांगते. तर उद्या काय करायचं आहे, थोडंसं तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. तुमच्या घराजवळ औदुंबराचं म्हणजेच उंबराचं झाड असेल, उद्या असा योग आहे की तुमच्या ज्या इच्छा असतील ना प्राप्त करून घेण्याचाच योग आहे असं म्हटलं तरी काही वावगं नाही. तर उद्या उंबराच्या झाडाखाली जायचं आहे 3:30 वाजेच्या आत. मी म्हणेल सकाळी लवकर उठा आणि अगदी 9, 10, 12 वाजेच्या ही सेवा केली ना तरीही चालेल. तर उंबराच्या झाडाखाली जायचं, जाताना बरोबर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. एका तांब्यात पाणी घ्या, त्यात थोडंसं दूध टाकायचं, 2 चमचे पाण्यात दूध टाका, चिमूटभर हळद टाका, थोडीशी काळी तीळ टाकायची आहे आणि उंबराच्या झाडाखाली त्या मुळाशी आपल्याला ते पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, नाहीतर तुम्ही जो तुमच्या गुरूंचा मंत्र जपत असाल तो मंत्र जपायचा आहे आणि ते पाणी अर्पण करायचं. दिवा लावून द्यायचा आहे, दिवा घेऊन जायचा आहे. तेलाचा न्या, तुपाचा न्या, नियम नाही. एक दिवा लावायचा आहे आणि स्वामींचा मंत्र जपत राहा आणि त्या झाडाला प्रार्थना करायची आहे की मी ह्या झाडाचं उंबराचं एक पान आज घरी घेऊन जात आहे, काही चुकलं माकलं असेल क्षमा करा. आणि ते पान तुम्हाला तोडून घरी आणायचं आहे. आता उंबराच्या झाडाखाली बरीचशी पानं पडलेली राहतात, तुम्ही ते पडलेलं पान न आणलं घरी तरीही चालेल. घरी पान आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि तुमच्या घरात एक लाल किंवा पिवळा कपडा असेल, स्वच्छच कपडा पाहिजे आहे, तर त्या कपड्यावर ते पान ठेवायचं आहे. देवघरात ही सेवा करायची आहे. देवघरात हे पान ठेवायचं लाल किंवा पिवळ्या कपड्यावर आणि त्याला हळदी कुंकू फुलं, पिवळं फूल असेल तुमच्याकडं तर पिवळं व्हा, लाल असेल लाल व्हा, झेंडूचं फूल असेल तर अतिउत्तम. हळदी कुंकू फुलं वाहून अक्षता वाहून त्या पानाची पूजा करायची आहे आणि तुमची जी इच्छा असेल ना ती इच्छा बोलून घ्यायची आहे की ह्या इच्छेसाठी मी आज गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा करत आहे. आणि त्याची पोटली बांधून घ्यायची आहे, गाठ बांधून घ्यायची आहे. काळजी घ्या की ते पान तुटणार नाही आणि ती पानाची पोटली पुन्हा उचलायची आहे. आणि उद्याच्या उद्या संध्याकाळी ज्या झाडाखालून तुम्ही पान आणलेलं आहे, ज्या झाडावरून तोडून पान आणलेलं आहे त्याच्या मुळाशी ती पोटली ठेवून द्यायची आहे आणि त्या झाडाजवळसुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझी ही ही इच्छा, मग नोकरी असू दे, लग्न असू दे, संतान असू दे, आर्थिक म्हणजे पैसा येऊ दे, धन येऊ दे, लक्ष्मी माझ्या घरात टिकून राहू दे, किंवा घरातील भांडण तंटा कटकटी सर्व काही दूर होऊ दे, शत्रुदोष असेल नष्ट होऊ दे. जी तुमची इच्छा असेल ना त्या इच्छा बोलून त्या झाडाखाली ती पोटली ते पान पुन्हा ठेवून यायचं आहे. उद्या संध्याकाळी हा उपाय करायचा आहे, पण गुरुपुष्यामृत योगावरच ते घरी पान आणायचं आहे आणि देवघरात त्या पानाची पूजा करायची आहे आणि पिवळ्या किंवा लाल कपड्यात ते बांधून पान पुन्हा ज्या झाडाखालून तुम्ही पान आणलं त्या झाडाखाली तुम्ही पान ठेवून द्यायचं आहे. आता तुम्हाला त्या पानावर एखाद्या पेनाने तुमची इच्छा लिहायची, तुम्ही लिहू शकता, पण नाही लिहिता आली तुम्हाला नुसते हळदी कुंकू वाहून जरी तुम्ही त्या पानाची पूजा केली तुमची इच्छा बोलून तरीही चालेल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड असेल तर साक्षात लक्ष्मी नारायण वास करतात. औदुंबराच्या झाडात, केळीच्या झाडात, पिंपळाच्या झाडात, वडाच्या झाडात, तुमच्या घराजवळ जे झाड असेल ना तर उद्या आपल्याला त्या झाडांना पाणी द्यायचं आहे. आणि तुमच्याकडं मातीच्या पंत्या आपण दिवाळीत लावलेल्या प्रत्येक झाडाखाली जरी तुम्ही एक एक पंती लावून दिली, दीपदान जर केलं उद्या गुरुपुष्यामृत योगावर सकाळीच दीपदान करायचं आहे, संध्याकाळी करून चालणार नाही. 3:30 वाजता हा योग संपणार आहे. सकाळीच मी म्हणेल जेवढे झाडं असतील ना तुमच्या घराजवळ, पिंपळाचं असू द्या, वडाचं असू द्या, केळीचं असू द्या, औदुंबराचं, सर्व झाडांखाली एक एक दिवा लावला काही हरकत नाही. आता एकच झाड असेल, एका झाडाखाली तुम्ही दिवा लावून आलात तरीही चालेल. केळीच्या झाडाला सुद्धा तुम्हाला तांब्याभर पाणी घ्यायचं, त्यात दूध टाकायचं कच्चं आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि ते केळीच्या झाडाच्या मुळाशी ते पाणी अर्पण करायचं आहे. लक्ष्मी नारायणाचा मंत्र जपायचा आहे. तुम्ही जो मंत्र जपत असाल, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्रीम नमः, माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. उद्या नक्की केळीच्या झाडाखाली किमान ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा 21 वेळा मंत्र जपायचा. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र 21 वेळा तुम्हाला जपायचा आहे. खूप छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, त्यांनी सर्वांनी हा उपाय करायचा आहे. केळीचं झाड असेल तर नक्की असं पाणी अर्पण करा, मंत्र जपा, एखादा दिवा लावून या. मी म्हणते 100 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि कायम ऐश्वर्यात वैभवात राहाल. माता लक्ष्मी श्री हरी विष्णू तुम्हाला इतका कृपा आशीर्वाद प्रदान करतील, इतकी लक्ष्मी प्राप्ती होईल तुम्हाला की तुम्हीच म्हणाल की माझ्या कामात इतकं यश का मिळायला लागलं मला. तर उद्या तुम्हाला औदुंबराचं झाड मिळेल तुमच्या घराजवळ, तर तिथं पाणी अर्पण केलं, हेच मंत्र जपले तरीही चालेल. मी पानाचा उपाय सांगितला तो तर जरूर करा.
100% तुमची इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आहे. आणि केळीचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल, वडाचं झाड असेल, ह्या झाडांजवळ जरी तुम्ही दिवा लावला, पाणी अर्पण केलं आणि माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंचा मंत्र जपला तरीही चालेल. फक्त पिंपळाला उद्या स्पर्श करू नका, बाकी सर्व झाडांना तुम्ही स्पर्श करू शकता आणि नमस्कार करून मग घरी यायचं आहे. कुठल्याही मंदिरात गेलं, झाडाची पूजा केली तर सरळ आपल्या घरी आपले पाय घेऊन यायचे. कुणाच्या घरी जायचं नाही, कुणाशी गप्पा मारत उभं राहायचं नाही. आपण जी सेवा करून येतो ना त्याचं पुण्यफळ लगेच आपल्या घरात आणलं तर मी म्हणते लगेच आपल्याला सर्व काही इच्छा प्राप्ती होते. म्हणून देवळात जा तुम्ही किंवा एखाद्या झाडाची पूजा करा, लगेच आपल्या घरी यायचं असतं. कुणाच्याच घरी जायचं नाही अथवा कुणाशी गप्पा मारत उभं राहायचं नाही. आपली इच्छा प्राप्त करून घेण्यासाठी आपण सेवा करत असतो, तर आपली इच्छा लगेच प्राप्त व्हावी तुमची इच्छा असेल तर सेवा करून आल्या आल्या आपल्या घरात यायचं आणि आपल्या देवघरात देवी देवतांना नमस्कार करायचा. तर उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, सर्वांनी संधी सोडू नका. जेवढी सेवा जमेल ना तेवढी नक्की करा. सकाळी आंघोळीनंतर सूर्यनारायणाला सुद्धा अर्घ साध्या पाण्याने जरी अर्घ्य दिलं ना तरीही चालेल, पण नक्की सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.